शिरोळ तालुक्यातील पावसामुळे पंचगंगा आणि कृष्णा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ होऊन पुराचं पाणी पात्राबाहेर पडलं. त्यामुळे पूरस्थिती निर्माण झाली होती. तालुक्यातील राजापूर, शिरोळ, तेरवाड हे तिन्ही बंधारे पाण्याखाली गेले होते. त्यामुळे येथील कृष्णा पंचगंगा संगम तीरावर असलेल्या संस्थानकालीन कृष्णा घाटावरील गणपती मंदिर पाण्याखाली गेलं आणि पुराचं पाणी कमानीतून वर आलं आणि दरम्यान घाटाच्या दगडी पायऱ्या आठ दिवस पाण्याखाली गेल्यामुळं आणि पुराचं पाणी तुंबून राहिल्यानं येथील कृष्णा घाटावर मोठ्या प्रमाणात गाळ साचून राहिला होता. पुराचं पाणी ओसरल्यामुळे येथील कृष्णा पंचगंगा जलतरण मंडळाच्या पन्नास कार्यकर्त्यांनी गाळ चिखल काढून कृष्णा पंचगंगा घाट स्वच्छ करून सामाजिक बांधिलकी जपली आहे. त्याबद्दल घाट मंडळाचं कौतुक होतंय. गेल्या दोन आठवड्यात तालुक्यात पावसामुळे पंचगंगा आणि कृष्णा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली. तर श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील श्री दत्त मंदिर पाण्याखाली गेलं. तसेच नृसिंहवाडी औरवाड दरम्यान असलेला जुना पूल औरवाड पुलावर पाणी आलं होतं. त्यामुळे पुराच्या पाण्यात वाढ झाली आणि कुरुंदवाड येथील संस्थानकालीन कृष्णा घाटाच्या दगडी पायऱ्या पाण्याखाली गेल्या होत्या. चार दिवस पावसानं उघडीप दिल्यानं पुराचं पाणी ओसरू लागलं. त्यामुळे येथील संस्थानकालीन कृष्णा घाटाच्या दगडी पायऱ्यांवरील पाणी नदीपात्रात गेलं. मात्र या पायऱ्यांवर माती आणि घाण साचून राहिली होती. त्यामुळे येथील कृष्णा पंचगंगा जलतरण संघटनेच्या वतीनं सामाजिक कार्यकर्ते विष्णुपंत माळी, महावीर गाडवे, विजय मोगणे, विलास माळी, गजानन पाटील, दत्ता खोत, अभिनंदन चिंचवडे, संजय यादव, राजू बागवान, दत्ता आंबी, रामदास सावळे, अमोल पाटील, शरद बिडकर, नौशाद बागवान, बाहुबली टोणे, तुकाराम पवार, प्रदीप आसंगे आदी कार्यकर्त्यांनी आज पहाटेपासून साचून राहिलेला गाळ काढून घाट स्वच्छ केला. त्यांच्या या कार्याचं कौतुक सर्वत्र होतंय. दरम्यान कुरुंदवाड पालिकेनं ही स्वच्छता मोहीम राबवणं गरजेचं असताना पालिका प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी या कामाकडे दुर्लक्ष केल्यामुळे नागरिकांमधून संताप व्यक्त केला जातोय. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.